11 वाजलं, 12 वाजलं, 1 वाजलं, नंतर गेला जेवायला, नंतर काय विषय सोडला. नंतर 2 वाजलं, 3 वाजलं, माल हा हाय माल बघू थांब. 3 वाजलं, 4 वाजलं, 5 वाजलं, 6 वाजलं, आजपर्यंत काय माल भेटलाच नाही. तर नमस्कार मित्रांनो, मी Nagesh Mali, स्वागत तुमचं आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. सकाळचे 9:30 वाजले, मी आहे सध्या साताऱ्यामध्ये. साताऱ्यामध्ये पुसेसावळी रोड आहे ना आपला तसा आहे. तर एक मिनिट दाखवतो. हे इकडं साताऱ्याला जातोय, म्हणजे सातारा आहे तिकडं, आणि इकडं पुसेसावळी रहिमतपूर विटा हा रोड आहे. आणि एक इथं आपली गाडी लावल्या, आपली म्हणजे गाड्या बऱ्याच लावली त्या तिकडे 5-6 गाड्या आहेत, त्या इकडे 5-6 गाड्या आहेत. त्या विशेष म्हणजे ट्रान्सपोर्ट आहे सगळे, ह्या लाईनला सगळे ट्रान्सपोर्ट ऑफिस आहे ते. आणि एक आपले जे आहे ते ट्रान्सपोर्ट येतं, गजानन ट्रान्सपोर्ट येतं. आमचा काय तो आला नाही, आता येईल म्हटलं, मगाशी फोन केला होता. विषय काय झाला होता, मी आलतो काल, म्हणजे काल पट्टच आलतो, काल पट्टच 6 वाजता इथं आलतो. आणि एक आपली गाडी 11 वाजता खाली झाली. 11 वाजता हे झाल्या खाली मी ट्रान्सपोर्ट ऑफिसला आलो. आणि काल तर मंगळवार होता, त्यामुळे माल शक्यता नव्हती, त्यामुळे असता तर म्हटला बघू, नाही तर म्हटला उद्या म्हटला, म्हणजे आज. आणि काल काय माल भेटला नाही आपल्याला. आणि आज तर म्हटला बघू, आज आहे बुधवार आणि आज माल म्हटला भेटेल, त्यात काही विषय नाही म्हटला. आणि सगळं येऊन झालं. आणि आता मगाशी म्हटले 8-9 वाजता मी पण सगळं आवरलं. आणि आज काल आमोशा आली आणि आज आमोशा जातील, त्याच्यामुळे गाडीला हारणारा म्हटलं आणि जाऊन इथं आमचं पुढं चौक आहे. आणि अजून मी पण नाश्ता वगैरे करणार आहे, तर मी पण नाश्ता वगैरे म्हटलं येऊया करून आणि त्याला म्हटलं भेटा. आणि ट्रान्सपोर्टला पण अजून आलं नाही, 9:30 वाजून गेले, काय माहिती येते का त्याला. मग ठीक आहे, फोन काय उचलला नाही, येईल बहुतेक. तर मी पण येतो आणि तुम्हाला पण म्हणलं सांगेन. आणि त्यात इथं काय झालं, पावसाचे काय हे नाही, अर्धा तास येते अर्धा तास जाते, येते येते जाते येते जाते असं व्हायले. मगाशी आता मगाशी आलता आणि गेला आणि आला आणि गेला असं व्हायले. तर मग चला आपण जाऊया कुठं नाश्ता वगैरे करायला. आणि तो चौक लई लांब नाही, कारण जे मेन हे हायवे आहे फक्त एक 400 मीटर आहे इकडं आणि इकडं आपलं हे. तर मग चला आपण आता जाऊया. तर फायनली 10:30 वाजलेच आणि काय मी पण जाऊन नाश्ता वगैरे केला आणि ट्रान्सपोर्टवाला पण आलाय दिसते समोर. तर चला जाऊया आणि काय माल बघू काय आहे का नसला तर मग काय नाही असं म्हटलं मला आज बुधवार आहे, आज माल मिळेल. चला बघूया काय काय होतं.
One eternity later.
संध्याकाळचे 7 वाजले तर मी अजून इथं साताऱ्यामध्ये येत आहे. विषय काय झाला, आजचा पण आपला दिवस असाच गेला. सकाळी 11 वाजता ट्रान्सपोर्टवाला आला, ट्रान्सपोर्ट उघडलं, ऑफिस चालू झालं आणि म्हटलं माल आहे म्हटलं, ते म्हटलं माल बघायला चालू आहे म्हटलं. 11 वाजलं, 12 वाजलं, 1 वाजलं, नंतर गेला जेवायला, नंतर काय विषय सोडला. नंतर 2 वाजलं, 3 वाजलं, माल हा हाय माल बघू थांब. 3 वाजलं, 4 वाजलं, 5 वाजलं, 6 वाजलं, आजपर्यंत काय माल भेटलाच नाही. आणि आत्ता पण आपल्या इथं मुक्काम पडलाय, त्यात काय विषय नाही. कारण माल तोच म्हणजे माल असल्यावर काय तुम्हाला काय नाही म्हटलं विषय. त्याने आता म्हणजे गाड्या भरल्या, फक्त आपल्याला जे माल पाहिला आपल्याला कुठला पाहिला होता सांगली जत आष्टा बिष्टा किंवा म्हणजे आपल्या साईडचा त्या माल पाहिला होता, पण आपल्या साईडचा माल भेटला नाही, कारण बाहेरचा हाय माल ते भेटला, कारण आपल्या साईडचा माल नाही. काल माल होता पण आपल्या गाड्या त्या टायमिंगमध्ये खाली झाली नव्हती, त्यामुळं कालचा माल गेला. त्यामुळे कालचा पण निम्मा दिवस आपला इथेच गेला, आजचा पण दिवस गेला. आणि आज नाही म्हटलं तर मी बघा, मी येऊन चौथा दिवस आहे, म्हणजे काय आंघोळ नाही काय नाही, असं तोंड वगैरे धुवायचं सगळं आवरायचं ती चालू आहे. आणि आज पण म्हटला बघू त्यात म्हणजे ह्यांच्याकडे माल नाही असं नाही, मी तर 5-6 वेळा आलोय, माझी गाडी न मुक्काम पडतं गाडी भरल्या, मी गाडी खाली व्हायच्या आधी ह्यो माल काढायचा आणि माल द्यायचा आणि आम्ही जायचं निघून बाबा. मी आणि आज असं आले की माल म्हणजे मला 2 दिवस मुक्काम पडलाय, काय मासते मला त्याचा काय विषय नाही, काय सांगते 5-6 वेळा इथं आलोय पण 5-6 वेळा न मुक्काम पडता त्यांनी माल दिलाय. एके दिवशी गाडी खाली व्हायच्या आधीच माल काढायचा आणि का आम्ही जायचं. पण आज काय, काल बाबा ठीक आहे मंगळवार लागला, काल इथं म्हणजे ही जे आहे आपलं एरिया तो असते बंद, पण आज तर बुधवार, आज माल मिळेल. पण आपल्या सांगली अट्टा वगैरे असते ते अट्टा पण नाही, पण माल होता सांगली पण तो होता 15 टन होता, आपल्या गाडीला 510 टन. पण इकडं आरटीओ असतं का लय विषय नाही, तेवढं ती गाडी गेली बाहेरची, त्यामुळं असं झालं. आणि इथं काय मुक्काम पडला दादा म्हटलं तर बघू उद्या काय असेल, सांगितलं मला आज पण काय माल नाही, आता उद्या, मग आता उद्या पण कवा माल मिळतोय का नाही त्याची पण गॅरंटी नाही, पण माल उद्या हाय म्हटलं तर मग काय पण असं म्हटलं तर आज पण असं म्हणते चालेल. आणि आता काय ते बाहेर पण पाऊस चालू आहे, आता मगाशी पाऊस होता चालू, आता काय असं काय विषय नाही. आणि इथं काय झालं ते पाऊस एक अर्धा तास येतोय, अर्धा तास जातोय, अर्धा बारीक झुंझुन झुंझ येते आणि जाते आणि येते आणि जाते, झडबडा आत पण येणार थांबायला बाहेर पण जाता येईना, असा विषय आलाय. मग सगळं झाले, आता थांबलो इथं आणि तेच तुम्हाला म्हटलं सांगा, त्यामुळं आत्ता पण आपला दिवस इथंच आपल्याला गेलाय. त्यात इथं डास एक नाही, ते एक चांगला नाही तर डास बी असले लॅब झाले असते वाईट लावड्याची, त्यात एक डास वगैरे काय नाही, ते फक्त असं गाव येते, ते पण कवा ते येते बघा, काय विषय नाही. तर बघूया आता काय सांगतो उद्या. आपलं ट्रान्सपोर्ट आहे, मी तर आहे आणि काय सगळं तेवढं काय गाडी चालू असली म्हणजे काय वाटत नाही, गाडी मुक्काम पडली ना, गाडी थांबली ना की सगळं असं कंटाळ येते, गेलं गाडी नको वाटते. आणि असं गाडी असली चालू आलं का भरलं का गेलं का आणलं की झालं खाली, आणलं की भरलं काय वाटत नसते, फक्त मुक्काम पडली का अपदा होते. अपदा म्हणजे काय कंटाळून जाते हो. किती बसणार आहे बसून बसून, 1 तास 2 तास अखंड दिवसभर. आता काय इकडं जायचं 8-9 वाजता येत जेवून झोपायचं आणि सकाळी उठायचं, बघायचं का काय काय होते. चला बघूया, आपला बोला तोच भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.